Bhandara जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणे येथे पूर्व सैनिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे शहीद शिपाई अजय मडामे स्मारकांच्या प्रांगणात सैनिक परिवार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहीद स्मारकाला मानववंदना देण्यात आली. मानववंदना परेड कमांडर हवालदार अनिल भोंगाडे यांच्या नेतृत्वात श्री लोहित मतानी, पोलीस अधीक्षक भंडारा यांच्या हस्ते शहीद स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून मानववंदना देण्यात आली. माननीय पुरुषोत्तमजी कांबळे, सरपंच, ग्रामपंचायत ठाणा यांनी शहीद शिपाई अजय मडामे व शहीद रवींद्र रामटेके यांच्या स्मृतींना दीपप्रज्वलन करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक रोहित कुमार, असिस्टंट कमांडेंट दोनशे सहा कोब्रा बटालियन, हिमशिखर दुरत मीरा दोनशे सहा कोब्रा बटालियन, ईश्वर कातकडे, अप्पर पोलीस अधीक्षक. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी किशोर लांजेवार, कायदे सल्लागार, पूर्वसैनिक संघटना, पुरुषोत्तम कांबळे, सरपंच, ग्रामपंचायत ठाणा व ग्रामपंचायत ठाण्याचे सर्व पदाधिकारी तथा सुधीर बोरकुटे, ठाणेदार, पोलीस स्टेशन जवाहरनगर. तसेच विशेष अतिथी सुभाष वाडीभस्मे, अध्यक्ष, ओम सत्यसाई महाविद्यालय परसोडी, दीनदयाल देशभरतार, अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक महासभा ठाणा पेट्रोल पंप, चंद्रशेखर गिरडे, अध्यक्ष, तेली समाज संघटना भंडारा, शशिकांत भोयर, संपादक, Maharashtra live news, Prakash Pardhi, Vicky Doiphode, प्रमुख उपस्थित सुधाकर रुटे प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कार्यक्रमात उपस्थित शहीद सैनिकांचे आश्रित वीर माता जनाबाई सदानंदजी मडामे व हवालदार गौतम रामटेके सेवानिवृत्त यांचा सत्कार करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत ड्रीम डान्स अकॅडमी व ओम सत्यसाई महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी देशभक्ती गीतांवर रेकॉर्डिंग डान्स सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सैनिकांच्या पाल्यांची विविध स्पर्धा घेऊन उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र व बक्षिसे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुभेदार रामचंद्र कारेमोरे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हवालदार चंद्रशेखर डोळस सेवानिवृत्त यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ प्रीती रामटेके यांच्याकडून करण्यात आले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.